Meditation म्हणजे काय? म्हणजे खूप असं म्हणतात, आम्ही meditation करतो, रोज करतो, पण मनातले विचार थांबत नाहीत हो. आणि meditation कधी करायचं असतं हो? म्हणजे सकाळी केलं तर कधी कधी सकाळी वेळ नसतो ना, मग संध्याकाळी केलं तर चालेल, संध्याकाळी केलं तर चालेल की नाही माहीत नाही, त्यामुळे मी करतच नाही. मी म्हणतो meditation करायला लागलं एवढी झोप येते, मी सोडून दिलं. आणि बसलं ना की पाय दुखायला लागतात हो meditation करायला लागलं की, आणि मग लक्षच लागत नाही हो. आणि मला एक सांगा, meditation रोजच केलं पाहिजे का? आणि किती वेळ करायचं हे मला काही माहिती नाही, त्यामुळे मी करत नाही. कोणी सांगतं 20 मिनटं करा, कोणी सांगतं 15 मिनटं करा, कोणी म्हणतं अर्धा तास करा, कोणी म्हणतं 2 तास करा. कसं जमणार ना? म्हणजे meditation या विषयावरती कोण करतं, का करतं, कसं करतो, किती वेळ करतो, केव्हा करायचं, एवढ्या प्रश्नांचं आपण जाळं निर्माण करतो की त्यातनं ते meditation आपल्यापासून दूर दूर जातं. तिथपर्यंत आपल्याला रस्ताच सापडत नाही, किंवा सापडला तरी त्या रस्त्यांना आपण पुढे जातच नाही. म्हणजे समजापेक्षा गैरसमज अधिक. आता खरं म्हणजे meditation, मेडिटेट म्हणजे आपण कॉन्टिम्प्लेट करत असतो, म्हणजे आपण कॉन्टिम्प्लेट करत असतो म्हणजे इंट्रॉस्पेक्शन करत असतो. म्हणजे आपण एक्स्ट्रास्पेक्टिव्ह असतो तसं इंट्रॉस्पेक्टिव्ह होतो. म्हणजे आपलं लक्ष ते बाहेर असतं. बाहेर म्हणजे कुठे? डोळे उघडे असतात, आपण सतत डोळ्यांनी सगळं दृश्य पाहत असतो, कानावरती आवाज येत असतात, वास कसले तरी येत असतात, शरीरातनं संवेदना येत असतात, त्याच्याकरता आपण सजग होतो. एकूण शरीरांतर्गत असलेल्या संवेदना आणि बाहेरच्या संवेदनामुळे आपलं मन सतत सतत ॲक्टिव्ह असतं. ती मनाची ॲक्टिव्हिटी आपण कमी करत असतो. कमी करत असतो म्हणजे काय करत असतो, तर ज्या ज्या संवेदना आपल्या मनापर्यंत म्हणजे मेंदूपर्यंत पोहोचत असतात त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करायला शिकतो. म्हणजे एका जागी बसायचं, का बसायचं म्हणजे स्थिर आसन होतं. स्थिर आसन का? कारण आपलं शरीर पण चुळबुळ करत असतं. ते जर आपण आसन स्थिर केलं आपलं तर तुमच्या शरीराच्या हालचाली कमी होतात. म्हणून पद्मासन किंवा मांडी घालून किंवा सुखासनमध्ये बसलं तर हालचाली कमी होतात, पटकन हलता येत नाही. अर्थात काही लोकांना मांडी घालता येत नाही, पद्मासन तर नाहीच घालता येत असं असेल तर खुर्चीवर बसा.
मला पद्मासन घालता येत नाही म्हणून meditation मी करत नाही, ही पळवाट आहे. मला मांडी घालता येत नाही, मी कसं करू meditation? पळवाट आहे. कारण सगळीकडे असं दिसतात ना meditation म्हणजे मांडी घालून बसलेले लोक. <laughs> महत्वाचं काय आहे तर आपल्या सगळ्या संवेदना आपण कमीत कमी अनुभवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्याकरता काही अगदी बेसिक गोष्टी आहेत. ते म्हणजे आपले खांदे रिलॅक्स पाहिजेत, म्हणजे छाती थोडी पुढे, खांदे मागे आणि रिलॅक्स. टाईट असं नाही बसायचं, असं बसायचं. थोडे खांदे मागे घ्यायचे की मानेवरचा ताण कमी होतो. चिन थोडी खाली घ्यायची, सरळ नजर ठेवायची. आता काय म्हणतात लोक, डोळे उघडे ठेवून करायचं की डोळे मिटून घ्यायचे? डोळे मिटले की फार फडफडायला लागतात डोळे, पापण्या, मग लक्ष लागत नाही. हो का? मग डोळे उघडे ठेवून करा. मग ते कोणी सांगतात समोर तिकडे ओंकार लिहा, पण मी जे ओंकार लिहिलं तर मग म्हणतात की भिंतीवर खुणा कशाला रे करतो ओंकार लिहून, असं कोणीतरी म्हणतं. तर ओंकार म्हणजे आपलं लक्ष एकाग्र होण्याकरता केलेली ती एक खूण आहे, ते चिन्ह आहे, असं म्हणून आपण चिन्हाचा वापर करत असतो. त्या प्रकारे आपण त्याच्यावरती लक्ष केंद्रित करतो. म्हणजे काय करत असतो तर आपली नजर स्थिर होऊन त्या वस्तूकडे, त्या चिन्हाकडे बघत राहते. म्हणजे आजूबाजूच्या ज्या संवेदना, दृश्य संवेदना असतात त्या आपण कमी करत असतो. पण कानावरती आवाज पडतच असतो. शरीरातनं काहीतरी कुठेतरी खाजते, पाय दुखायला लागतो, बसलं की लगेच उठावंसं वाटतं, काहीतरी करावंसं वाटतं. हे सगळे संवेदना असतात आणि या संवेदना आपण बंद करू शकत नाही किंवा कंट्रोलही करू शकत नाही. मग आपण करतो काय? कारण सगळे लोक म्हणतात ते थांबत नाही तो विचार. अरे विचार कसे थांबतील? विचार नाही थांबत. आणि समजा तुझे विचार थांबले तरी हा मनात विचार पक्काच राहतो ना, मी विचार करत नाहीये. अरे हा पण एक विचारच आहे ना. म्हणजे काय, विचारांचा वेग मंदावतो, कमीत कमी होत जातो. विचार असे आकाशातले ढग जसे स्वच्छ पांढरे ढग हळूहळू विरत जातात, धुकं विरत जातं, तशा प्रकारे आपले विचार विरत जात असतात. म्हणजे आधी समजून घ्यायचं की विचार कंट्रोल केले पाहिजे. नो, विचारांना सोडून द्यायचं असतं, आपोआप जातात.